नमस्कार, अ, मी अनिल रघुनाथ संकपाळ. अ, मी मानखुर्द कोयना सहकारी गृहनिर्माण संस्था P M G P कॉलनीसमोर येथे राहत अस येथे राहत असून दोन हजार बारापासून राहत आहे. अ, मला आज अ, प्रसारमाध्यमांच्या समोर येण्याचं कारण की मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अ, माननीय उपमुख्यमंत्री अ, एकनाथ शिंदे साहेब व अ, उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब व सहकार मंत्री बाबासाहेब पाटील साहेब व सहकार सचिव दराडे साहेब व सहकार आयुक्त यांना मी माझ्या या अ, माहितीविषयी दखल घेण्यात यावी. कारण गृह सहकारी गृहनिर्माण संस्थेमध्ये एखादे फाउंडर सचिव स फाउंडर अ, संस्थेचा संस्थापक सचिव निस्वार्थी काम करून कशा पद्धतीनं आपल्या संस्थेसाठी, संस्थेच्या हितासाठी पाठपुरावा करत आहे, तर या बाबतीत अ, माझी तक्रार आहे ती उपनिबंधक सहकारी संस्था म्हाडा मुंबई मंडळ अभिजित श्री अभिजित देशपांडे साहेब यांच्याविषयी. अ, तर आमच्या संस्थेतील अ, आ- रहिवाशी यांनी अ, त्यांच्याकडे अर्ज केला होता उपनिबंधक कार्यालयाला दोन चार पंचवीसला. तर यामध्ये या अर्जामध्ये अ, जे पुढे पाठपुरावा करणारे आहेत अ, त्या त्यामध्ये एक व्यक्ती आहे निषाद म्हणून, त्यांना अ, मा म्हाडाचेच उपनिबंधक यांनी तीन अपत्याविषयी अपात्र केलेलं आहे. दुसरे आहेत शिंदे म्हणून, ते अ, संस्थेचे सभासदही नाही आहेत आणि चुकीच्या पद्धतीने आता फ्लॅट ट्रान्सफर केलेला आहे त्यांनी अ, प्रशासकाकडून ना नाहरकत चुकीच्या पद्धतीने घेतलेले आहे, कारण त्यांचा पहिलाच जितेंद्र शुक्ला हा सभासद नाही आहे संस्थेचा, गृहनिर्माण संस्थेचा. आणि तिसरे आहे ते गुजर हे अ, संस्थेचं ब बारा तेरा वर्षापासून अ, चुकीच्या पद्धतीने राहत आहेत, नियमबाह्य. अ, मानखुर्द म्हणजे पोलीस स्टेशनचे नाहरकत नाही, अ, नोंदणीकृत करारनामा नाही रजिस्ट्रेशन ऑफिसला, अशा पद्धतीने राहत आहेत. तर आता माझी तक्रार ही अ, देशपांडे साहेबांच्या विरोधात आहे. त्यांनी चाळीस ते पंचेचाळीस भाडोत्री यांच्या सही सहीनिशी व बिगर सभासद व मोजकेच अ, संस्थेचे सभासद यांच्या अ, तक्रार अर्जावर चुकीचा आदेश पारित केलेला आहे. त्यांनी उपविधीची पायमल्ली केलेली आहे अ, देशपांडे साहेबांनी. अशा प्रकारे अ, यांना ही बाब लक्षात आणल्यानंतर अ, देशपांडे साहेबांनी जे प्रशासकीय मंडळ नेमलं त्याविषयी हरकत आलेली आहे म्हणून नोटीस काढलं व प्रशासक यांना त्याच कार्यालयाचे सहकारी अधिकारी जितेंद्र चव्हाण यांनी सांगू सांगितले की आपण प्रशासकाला निकम साहेबांना सांगितले की ताबा देऊ नये, ताबा देऊ नये व सुनावणी होईपर्यंत ताबा देऊ नये. परत आत्ता शुक्रवारी संबंधित संस्था तिथे पाठपुरावा करते, तर अशा पद्धतीने चुकीचे आदेश काढत आहेत जे भाडोत्रींच्या आधारे, ज्या संस्थेमध्ये ज्यांचे फ्लॅटच नाही आहेत संस्थेमध्ये, त्याच्या आधारे असे फ्लॅट म्हणजे चुकीचा आदेश काढत आहेत ज्यांचे फ्लॅटच नाहीत व बिगर सभासद. प्रशासकीय मंडळ नेमताना वास्तविक सर्व एकमताने सभासदांची बैठक घेऊन त्यामध्ये एकमताने सूचक अनुमोदन करून निर्णय व्हायला पाहिजे होता, पण तसे न करता ही बाब देशपांडे साहेबांच्या निदर्शनास आणली तरीसुद्धा त्यांच्यावरती को आलेला होता असं कळतं आहे. फोटो वगैरे व्हॉट्सअपला, वेगळ्या व्हॉट्सअप ग्रुपला माझ्याकडे त्याचे फोटो पण आहेत की असं चु पण ते वरिष्ठ अधिकारी किंवा मंत्री महोदय, माजी मंत्री ते असं सांगू शकतील का चुकीचं काम करा म्हणून? पण स्थानिक आमदारांच्याकडून पण कळतं आहे, म्हणजे बातमी येते की त्यांनी पण काय बाबा या संदर्भात, पण हे चुकीचं आहे. कारण त्यांना काय हे हाऊसिंग सोसायटीमध्ये सभा संस्थेच्या सभासद व्हायला लागतं, संस्थेचा गृहनिर्माण संस्थेचा सभासद झाल्यानंतरच तो स त्याला अधिकार असतात आणि सभासदाची कुठलीही प्रक्रिया पूर्ण केलेली नाही आणि अशा चुकी पद्धतीनं कारभार चाललेला आहे. यावरती अभिजित देशपांडे साहेब हे चुकीचा निर्णय केलेला आहे. यापूर्वीसुद्धा यांनी चुकीची कामं करायची सरकारी अधिकारी यांनी, आणि आम्ही आमच्यासारख्या सर्वसामान्य सभासदांनी हाऊसिंग सोसायटीच्या अपिलात जाऊन न्याय मागायचा आहे. यापूर्वी राजेंद्र गायकवाड म्हणून स हे होते उपनिबंधक, त्यांनीसुद्धा यापूर्वी चुकीचा आदेश खात्री न करता आदेश पारित केलेला आहे. त्यावेळी आरिफ साहेबांनी माझी बाब विचारात घेतली, सहनिबंधक मल्लवत राऊस यांनी माझी बाजू वकिला थ्रू मांडली, कारण ह्यांनी अशी सरकारी अधिकाऱ्यांनी चुकीची कामं करायची आणि सामान्य जनतेने अपिलात जायचं. मग यामुळे यामुळं सहकार मंत्री माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजित पवार साहेब, एकनाथ शिंदे साहेब यांनी दखल घ्यावी की आपले अधिकारी कशा पद्धतीनं चुकीचे कामं करतात, या बाबतीत दखल घेऊन मला न्याय देण्यात यावा ही नम्र विनंती. तर उपनिबंधक तत्कालीन राजेंद्र गायकवाड साहेब हे म्हाडाला होते, त्यावेळी त्यांनी हा जो माझ्या संस्थेच्या नावाविषयी जो चुकीचा आदेश हे पारित केलेला आहे, आरिफ साहेबांनी त्यावेळी शेरा मारलेला आहे, खात्री न करता आदेश, हे असे जर असे जर अधिकारी चुकीच्या पद्धतीने करत असतील, निपक्षपातीपणे जर अर्ज तक्रार करत अस निपक्षपातीपणे निर्णय देत असतील तर सामान्य नागरिकांना अपिलात जाऊन स्वतःचे आर्थिक भुर्दड बसतोय. त्याविषयी त्या आकासापोटी किंवा रागापोटी मी मंत्री महोदय यांना तक्रार केली बा बाळासाहेब पाटील साहेबांना त्यावेळी, आणि त्यावेळी वरून चौकशी आली, तपासणी करून हे करण्यात यावं. संतोष पाटील साहेब होते सहनिबंधक, त्याच्यावरती कु कुठल्याही प्रकारे आजपर्यंत एकमेकाला वाचवायचा प्रयत्न याच्यामध्ये केला जातो आहे. खालचे अधिकारी असतात ना, दगडे साहेब वगैरे, ते हेरिंगच घ्यायला तयार नव्हते अगोदर. मग बोरीकर साहेबांनी त्यांना आदेश दिले, म्हाडाचे सी ओ, त्यानंतर आता ह्या पण साहेबांना, देशपांडे साहेबांना असं काही चुकीचे करू नका, त्याने दोन तीन वेळा कॉल पण झालेले आहे भाडेकरूंच्या आधारावर, असं चुकीचं काही करू नका. त्या बाबतीत अजून ते कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही राजेंद्र गायकवाड यांच्यावर, पाठपुरावा करत असून सुद्धा उपनिबंधक यांच्यावरती. दुसरा विषय असा होता की संस्थेवर ते जो दोन सतरा ते बावीसची कमिटी होती त्यांनी प्रचंड संस्थेचा फाउंडर मेंबर असून चार महिन्यात मी राजीनामा दिला. त्यानंतर काही कारणामुळे काही लोकांना असं वाटलं की मी मालक आहे म्हणून तात्काळ मी सचिव आणि सदस्यपदाचा राजीनामा दिला. त्यानंतर संस्थेवरती जे प्रशासक होते त्यांनी जो देशपांडे साहेबांनी अहवाल वाच सांगितलेला द्यायला एटी थ्री अहवालाचे व एटी एट अहवालाचे सो खर्चाने मी चौकशी लावली, एटी एटी थ्री पंधरा हजार रुपये भरून, मग त्यामध्ये तथ्य आढळलं. मग त्यानंतर मला माझे पैसे संस्थेमध्ये सेक्रेटरी असताना घेण्यास सांगितले. तर त्या कालावधीमध्ये सुनावणी चालू होती या संदर्भात संस्थेच्या गैरप्रकाराविषयी. तर त्यामध्ये त्यामध्ये उपनिबंध आपल्या प्रशासक यांनी रिपोर्ट दिलेला आहे, यामध्ये प्रचंड गैरप्रकार झालेला आहे व याच्या बाबतीत चौकशी करून म्हणजे चौकशी करून एफ आय आर दाखल करावा, असं प्रचंड संस्थेचं मोठं नुकसान झालेलं आहे. तो रिपोर्ट पण आहे माझ्याकडे, तो पण रिपोर्ट आपल्याला दाखवतो की रा उपनिबंधक यांनी याची दखल घ्यावी, उपनिबंधक यांनी याची दखल घेऊन निर्णय घ्यावा. तो पण रिपोर्ट कार्यालयात सबमिट झालेला आहे. त्यानंतर या संस्थेवरती त्यावेळी मी दुसऱ्यांदा सेक्रेटरी होतो, त्या कालावधीमध्ये बृजभूषण निषाद हे खजिनदार होते, पण त्यांनी संस्थेची निवड होत असताना सुरेश महाडिक निवडणूक अधिकारी होते, त्यांनीसुद्धा या बृजभूषण निषादच्या ओळखीने येऊन संस्थेमध्ये अवाजवी रक्कम, अवाजवी म्हणजे निवडणूक अधिकारी दहाच्या आतमध्ये रक्कम घ्यायला हवी होती, तर त्यांनी अवाजवी तीस हजार रुपये संस्थेकडून घेतलेले आहेत. आणि संस्थेमध्ये निवड होताना याच्या निवडीवर निषाद याच्या निवडीवरती तीन अपत्याच्या बाबतीत तक्रार केली होती. नाही नाही वेळेत आली नसल्यामुळे त्यांनी ते टाळाटाळ केली, त्यांना निवडीपासून निव निवड प्रक्रियेत त्यांना स्थान दिलं. तर अशा पद्धतीनं या बाबतीतही दखल घ्यावी. मग त्या त्यानंतर त्यांना हेतुपुरस्कृत निषाद बृजभूषण निषाद ते पाठी लावत होते, उपाध्यक्ष अखिल भारतीय हिंदी पत्रकार संघ, आणि त्या बाबतीत मी माहिती संचालनालयाला तक्रार दिली. तक्रारीतनं त्यांना ते गाडीवरती प्रेस लिहिलेलं होतं व फोर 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 चाकी फोर चार चाकीवरती उपाध्यक्ष अखिल भारतीय हिंदी पत्रकार संघ हे लावायला कायद्यानं आलं बंधन असतानासुद्धा त्यांनी ते लावलेलं होतं. मानखुर्द पोलीस स्टेशनला मॅ मानखुर्द पोलीस स्टेशनला जगताप मॅडमच्या समोर सुनावणी झाली, माझे जाब जाब झाले, त्यांचे जाब झाले. त्यानंतर ते आता त्याच्या गाडीवरती ते दिसत नाही आहे. तर संबंधितांनी हेतुपुरस्कृत संबंधितांनी हेतु संस्थेमध्ये येले आल्यानंतर मी त्यांच्या तीन अपत्य दोन हजार एक नंतर शासनाचा नियम आहे, पदावर राहू शकत नाही, तीन अपत्य असतील दोन हजार एक नंतर, तर यांनी हेतुपुरस्कृत संस्थेमध्ये गैरप्रकार करण्याच्या उद्देशाने फसवणूक करून संस्थेमध्ये स्थान मिळवलं ख खजिनदार म्हणून. परत मी अगोदर सांगितलेलं मला सचिव म्हणून नको, मी सदस्य राहतो.
तुमची जे प्रमुख मागणी आहे ते सांगा, सरकारकडे काय मागणी करणार आणि सरकार
प्रभ हां सरकारकडे मागणी आहे की ह्या अशा चुकीच्या पद्धतीने खजिनदार म्हणून काम करणाऱ्या व्यक्तीवर त्याला अपात्र तर केलेलं आहे, पण हेतुपुरस्कृत पद प्रतिज्ञापत्र, खोटं प्रतिज्ञापत्र व त्याने स्वतः लिहून दिलं आहे कुणाची हरकत आली तर निवडणूक आयोगाच्या शिक्षेस पात्र राहीन म्हणून, तर त्याच्यावरती कारवाई करण्यात यावी. आणि दुस पुढे आम्ही आम्ही सचिव असताना गा माझ्या नातेवाईकाचं लग्न असल्यामुळे गावी गेलो होतो व अध्यक्ष पण गावी गेले होते. तर त्याने मनोज पांडे म्हणून एक नवीन सदस्यांना खरेदी करणारे होते, त्यांच्या मूळ ओनरचा कुठल्याही प्रकारचा संस्थेला अर्ज नव्हता की माझ्या नवीन खरेदीदाराला नाहरकत द्या म्हणून, तरीसुद्धा त्या खजिनदार याने संस्थेचा ऑफिसचा ताबा घेऊन लेटर पॅड घेऊन संस्थेवरती गृहतारण कर्जासाठी बँकेला डी सी बी बँकेला चुकीच्या पद्धतीनं ते ड्राफ्टिंग करून त्याच्यामध्ये घाटकोपरच्या संस्थेचा घाटकोपरच्या संस्थेचा कुठल्या पोलीस स्टेशनला कळाला आम्हाला की तो नो नोंदणी क्रमांक आहे, आमच्या संस्थेचा नं नंबर नसताना, आणि संस्थेतील उपविधीप्रमाणे सदस्यांना कुठलाही अधिकार नसतो, तर त्याच्यामध्ये सदस्यांचे आशिष तिवारी यांनी अध्यक्ष म्हणून सही मारली फॉर्म म्हणून व नवीन कुमार मिश्रा यांनी सचिव म्हणून फॉर्म म्हणून सही मारली. आणि असं आम्ही कोणत्याही प्रकारचा ठराव घेतला नसतानासुद्धा या अशा चुकीच्या पद्धतीने मानखुर्द पोलीस स्टेशनला हे या बाबतीत तक्रार आहे. पुन्हा आता D C P sir Sameer Shaikh साहेबांनासुद्धा भेटलेलं आहे चार तारखेला चार अकराला. त्या बाबतीत त्यांनी आदेश दिलेत की तुम्ही कारण हे एकमेकावरती सहकार क्षेत्रातले सहकारी संस्थाचे अधिकारी व पोलीस स्टेशन हे एकमेकावर ही बाब दिवाणी स्वरूपाची आहे. पोलीस स्टेशन म्हणतं की यांच्या अंडर येते आणि सहकारी अधिकारी म्हणतात हे चिटिंग आहे, हे पोलीस स्टेशनच्या अंडर, हे असं टाळाटाळ करण्याचा प्रयत्न करत आहेत. तर यावरती विनंती की हे जे माझे चार प्रकरण आहेत की जो आदेश उपनिबंधक यांनी काढलेला आहे तो चुकीच्या पद्धतीने काढलेला आहे, त्यावरती दखल घेण्यात यावी. कारण कधी भाडोत्रींच्या आधारे संस्थेवरती कधी प्रशासकीय कमिटी लागत नाही आहे. चाळीस ते पंचेचाळीस भाडोत्रींच्या सह्या आहेत, तो एक प्रकार. त्यामुळे ह्यांनी उप पा उपीतीची पायमल्ली केलेल्या, गृहनिर्माण संस्थेच्या उपीतीची पायमल्ली केलेली आहे, तो एक निर्णय, त्याची हेअरिंग चालू आहे, तोपर्यंत त्यांनी ताबा देऊ नये. प्रशासकाला स्वतःच फोन करून सांगतात ताबा देऊ नये म्हणून. एक दुसरा विषय की यांनी माझ्या विरोधात सभासदाला कधी बडतर्फ करता येतात, माझ्या बाबतीत चौकशी करावी, मी किती कामं केलेली आहेत. संस्थेचा फाउंडर सचिव असताना मी म्हाडाकडे लॉटरीमध्ये घर मिळताना पाठपुरावा करून कितीतरी अशी कामं केलेली आहेत निस्वार्थी, असे सव्वा लाख एक दोन कोटी चौदा लाख रुपये स्वतःसाठी कंझ्युमर कोर्टात केस टाकून दोन कोटी चौदा लाख रुपये वाचवलेले आहेत मी म्हणजे. आणि अशा पद्धतीनं दखल घेण्या घेऊन कारवाई करण्यात यावी एवढीच विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.